शनिदेवाची पूजा करताना महिलांनी ही चूक कधीही करू नये, त्यांना भोगावे लागू शकतात वाईट परिणाम. मित्रांनो, शनिदेव हे कर्माचे न्यायाधीश आहेत असे म्हटले जाते. सर्व ग्रहांमध्ये शनिदेव हा एकमेव असा आहे जो मनुष्याला त्याच्या कर्मानुसार फळ देतो, मग ते चांगले कर्म असो वा वाईट. अनेक लोक शनिदेवाची पूजा करतात, त्यांची वाईट नजर टाळण्यासाठी स्त्री पुरुष सर्व त्याला नतमस्तक होतात. पण तुम्हाला माहीत आहे का की शनिदेवाची पूजा करताना महिलांनी काही नियम पाळले पाहिजेत, अन्यथा त्यांना विपरीत परिणामांनाही सामोरे जावे लागू शकते. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत शनिदेवाची पूजा करण्याचे नियम. मित्रांनो, जेव्हा शनी मंदिरात जातात तेव्हा लक्षात ठेवा की त्यांनी डोळे खाली ठेवून शनिदेवाची पूजा करावी. त्यांच्या डोळ्यात बघून त्यांना कधीही पाया पडू नका. असे केल्याने शनिदेवाच्या वाईट नजरेला सामोरे जावे लागेल. महिलांनी शनिदेवाच्या मूर्तीला कधीही हात लावू नये. असे केल्याने अशुभ परिणाम मिळतात आणि दुष्परिणामांना सामोरे जावे लागू शकते. महिलांनी शनिदेवाला तेल अर्पण करू नये, मूर्तीवर किंवा पायालाही देऊ नये. असे करणे शास्त्रात शुभ मानले जात नाही. शनिदेवाचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी महिलांनी शनी मंदिरात शनी चालिसाचे पठण करावे. जर एखाद्या महिलेला शनीची साडेसाती किंवा ढय्याचा त्रास होत असेल तर तिने शनिदेवाला मोहरीचे तेल, काळे तीळ, काळे उडीद, लोखंड दान करावे. यामुळे अशुभ प्रभाव कमी होतो. तसेच महिलांच्या कुंडलीत शनीची महादशा चालू असेल तर त्यांनी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा. तुम्हाला चांगले परिणाम मिळतात आणि तुम्हाला शनीपासून मुक्ती मिळते. मित्रांनो, शनीची अशुभता दूर करण्यासाठी महिलांनी मोहरीच्या तेलात भिजवलेली भाकर काळ्या कुत्र्याला खायला द्यावी आणि असहाय्य व्यक्तीला मदत केल्यास शनीच्या दोषांपासून मुक्ती मिळते.